Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आरोप आहे, आमचा आरोप आहे.
आरोप आहे हो, अहो निषेध करतो राणा पाटलाचा, हो पण सांगतो निषेध करतो मी या विषयावर.
धाराशिवमध्ये भाजप आमदार राणा पाटलांना महायुतीमधूनच हे असं खुलं आव्हान दिलं जात आहे. याआधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटलांनी राणा पाटलांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला होता. धाराशिवमधील 140 कोटींच्या निधीवरील स्थगितीवरून राणा पाटलांना कोंडीत पकडलं जात आहे. 2 कोटी दिल्यानंतरच वर्क ऑर्डर दिली असा गंभीर आरोप करत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख suraj salunkhe यांनी अधिकाऱ्यांवर आणि कॉन्ट्रॅक्टरवर मोठा आरोप केलाय. तर शिंदेंच्याच शिवसेनेचे जिल्हा संघटक Sudhir पाटलांनी राणा पाटलांना ओपन चॅलेंज दिलंय.
नाही बघा, ह्याच्यामध्ये सगळं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांनी मिळून या गुत्तेदाराला पाठीशी घालायचं काम केलेलं असं एकंदरीत आतापर्यंत दिसायला लागलेलं आहे. आणि त्यांना आमचं सांगणं आहे की चुकीच्या गोष्टी समर्थन त्यांनी करू नये, चुकीच्या गोष्टी त्यांनी पाठीशी घालू नये. असं करत असेल तर शिवसेना आम्ही त्यांच्याबरोबर नाही, आम्ही आमची ठाम त्यांच्या विरोधात मग भूमिका राहील, अशी भारतीय जनता पार्टीच्या आमदार साहेबांनी घोषणा केली होती. मग काल जे गुत्तेदारांना परस्पर मुख्याधिकाऱ्यांनी गुत्तेदारांना उद्घाटन केलंय, हे कसं काय केलं हा प्रश्न खरं तर तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, कारण हे जी घोषणा उद्घाटनाची भूमिपूजन त्यांनी केली होती. आरोप आहे, आमचा आरोप आहे.
आरोप आहे हो, अहो निषेध करतो राणा पाटलाचा, हो पण सांगतो निषेध करतो मी या विषयावर की पालकमंत्र्याला या जिल्ह्यातली जी कामं आहेत किंवा जी उद्घाटनं आहेत त्याला पालकमंत्र्याला बोलवलंच पाहिजे त्यांनी. आणि निधी कुणाच्या हस्ते जातो? या DPDCच्या बैठकीचे अध्यक्ष कोण आहेत? पालकमंत्री आहेत. प्रमुख कोण आहेत? पालकमंत्री आहेत. तर त्याला टाळून तुम्ही उद्घाटन करताय म्हणजे त्याचा निषेध आहे आमचा. आणि उगाच महायुती आहे म्हणायचं आणि महायुतीमधले जी काही म्हणजे घटनेतला ठरवलेलं आहे की बाबा पालकमंत्री पाहिजेत, महायुतीतले सगळे पदाधिकारी पाहिजेत, महायुतीतलं आम्हाला कधी निमंत्रण मिळते का? आम्ही महायुतीत आहे, समजा तुळजापूर असेल किंवा धाराशिवमध्ये आम्हाला बोलवलं जात नाही ना. मग आता तुम्ही महायुती आहे म्हणतो, फक्त निवडणूक आले की आम्हाला कुठंतरी सोबत घ्यायसाठी तुमची महायुती आहे, परंतु आजपर्यंत जी वर्षभरामध्ये जी कामं होत आहेत किंवा जी उद्घाटनं होत आहेत त्याला कधी आम्हाला निमंत्रण आहे का? पालकमंत्र्याला नाही, आम्ही तर लांब आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळं आम्हाला त्यांचा विचार करायची गरज नाही.
दुसरीकडे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारीही भाजपसोबत नसल्याचं दिसून आलंय. अनियमिततेला पाठिंबा देणार नाही म्हणत आमदार vikram काळेंनीही SIT चौकशीची मागणी केली आहे.
ह्याच्यामध्ये जे सत्य आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे. त्यामुळे याची सखोल चौकशी करून गरज असेल तर SIT करा, काय अडचण नाही. याच्यामध्ये SIT करायलाही अडचण नाही. सखोल चौकशी होऊन जी कामं जनतेच्या दृष्टीनं उपयोगाचे आहेत आणि जे करणं गरजेचं आहे तातडीनं ती केलीच पाहिजेत. ती मागणी मी करणार शिक्षक आमदार म्हणून.
आजच मागणी करणार की बाबा हे स्थगिती का दिली आणि या कामामध्ये कुठं तुम्हाला चुकीचे वाटत असेल, तुमच्याकडे यंत्रणा आहे शासनाकडे, तातडीनं पडताळणी करावी आणि जे योग्य काम आहेत ती कामं सुरू करावीत.
140 कोटींच्या निधीला मान्यता, नंतर नगरविकास विभागाकडूनच देण्यात आलेली स्थगिती यावरून धाराशिवमध्ये गेल्या 18 महिन्यांपासून वाद कायम आहे. याआधी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये रंगलेला वाद आता सत्तेतील पक्षांमध्येही सुरू झाला आहे. शिंदेंच्या सेनेकडून राणा पाटलांना देण्यात आलेल्या आजच्या आव्हानानंतर हा 140 कोटींचा वाद अधिक चिघळण्याची शक्यता आहे. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.